नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव आहे वेदिका शिवाजी लग आणि माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव आणि मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. तर मी तुम्हाला या पुस्तकाबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे काचेचं स्वप्न. काचेचं स्वप्न आणि या पुस्तकाचे लेखक आहे दत्तात्रय कांबळे. तर हे पुस्तक मला खूप आवडले. मला या पुस्तकातले काय समजले मी ते तुम्हाला सांगणार आहे आता. तर मी तुम्हाला या पुस्तकामध्ये स्टार्ट करणार आहे, मला जे समजले ते. तर चला आता आपण बघू, जाणून घेऊया या काचेचं स्वप्न म्हणजेच की या पुस्तकाचा अर्थ काय होतो, या पुस्तकाचे नाव कसे पडले ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि यामधील काही नाव काय मला समजले ते सांगणार आहे. तर चला आपण आता त्या याला सुरुवात करूया. मी हे पुस्तक वाचले तर मी तुम्हाला सांगणार आहे. आज सगळ्यांना तर मी तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला सांगणार आहे स्वामी तिन्ही जगांचा. स्वामी तिन्ही जगांचा म्हणजेच की स्वामी आणि आपल्या तीन जगांचा. आज सगळ्या नवोदय विद्यालयात चैतन्याचं वातावरण होतं. बहुतेक सर्व मुलांनी सकाळीच लवकर आपापल्या आंघोळी प्रातः विधी उरकलेल्या होत्या. प्रत्येकजण आपापल्या बॅगा आवरत होते. आठवून आठवून काही राहिलं नाही ना याची खात्री करून घेत होते. वह्या, पुस्तके, कपडे, लत्ते, इतर सर्व गरजेच्या वस्तू आपापल्या बॅगेतून नीटनेटकेपणाने भरत होते. प्रत्येकाच्या मुखावर एक वेगळं चैतन्य ओसरत होतं. खूप म्हणजे खूपच. आणि चैतन्याचं वातावरण म्हणजे की छान छान वातावरण आणि त्यांना काहीही समजत नव्हते. त्यांना जायचे होते कुठेतरी फिरायला. सॉरी, त्या तिथे मुलांचीच हॉस्टेल होती. हॉस्टेल म्हणजेच की एक मुलांची शिक्षणाची जागा ती होती आणि ती खूप छान होती. आता मी तुम्हाला ते पुढचं काही सांगणार आहे. तर चला आता आपण जाणून घेऊया पुढचं काय सांगणार आहे. या सगळ्यापासून अलिप्त होता तो एकटा संतोष. संतोष म्हणजे ज्या पुस्तकात ज्याच्याविषयी माहिती दिलेली आहे तो संतोष. तर चला आपण आता त्या संतोषविषयी जाणून घेऊया. अत्यंत संतोष हा अत्यंत धीमेपणाने त्याची आवराआवर चालली होती. चेष्टेने एखाद्या मित्राने त्याला बोलते करण्याचा प्रयत्न केला तर तो जेवढ्याच बोलून तो त्याला वाटेला लावत होता. गेले 2 महिने एकाही रविवारी त्याचे पप्पा त्याला भेटायला आले नव्हते. तर त्याला वाटले, माझे पप्पा अजून का नाही आले मला भेटायला, का येत नाही, त्या मला असं खूप रडू येत आहे असं त्याला वाटत जाय.
पण त्याने आशा सोडली नाही त्याच्या पप्पाला, पप्पा कधी येतील, काय कधी येतील. त्याने त्याच्या पप्पाची कधीही आशा सोडली नाही. पण त्याला माहीत नव्हते त्याचे पप्पा घरी काय करत असतील, काय नाही. तर त्याला काहीही माहीत नव्हते. तर या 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 पुस्तकाविषयी पुन्हा मी तुम्हाला काही सांगणार आहे. श्री दत्तात्रय कांबळे पेशाने शिक्षक आहेत. हे दत्तात्रय कांबळे पेशाने शिक्षक आहेत. शिक्षका पेक्षाला पोषक अशा संगीतामध्ये समान होण्याचा छंदही त्यांना वाढवला आहे. त्यांचं संवेदनशील कलावंत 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 मन जीवनात ताल सुरांना सांभाळत वाटचाल करणार आहे. वाद्यमेन क्षेत्रातलं काचेचं स्वप्न हे त्यांचं पहिलं पाऊल आहे. स्वप्ना तिला सर्व कथाबीज लेखकाच्या परिसरात अंकुरला आहे. तर हे दत्तात्रय कांबळे यांच्याविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगितली. तर आता आपण जाणून घेऊया संतोषबद्दल. संतोषला वाटे की माझे पप्पा गेले 3 महिने, गेले 3-6 महिने झाले की माझे पप्पा मला भेटायला येत नाहीत आणि ते का होत आहे तसं. सर्वांचे पप्पा दररोज म्हणजेच की आठवड्यातून एकदा किंवा दोनदा दररोज येत जायत. पण माझे पप्पा पहिले पहिले खूप येत जायत, पण आता काय येत नाहीत. आणि त्याची मम्मी त्याला फोन करून लावत जाय, तू बाळा तू कधी तू, पण त्याची मम्मी त्याला काहीही सांगत नसे त्याच्या वडिलाविषयी. तर आता आपण पुढचं जाणून घेऊया. तर आताच आपण जाणून घेऊया पुढचं जरासं. तर मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचे पप्पा त्याला आले नव्हते, घराकडील काही समजले नव्हते त्या, म्हणजेच की त्याला काहीही समजलं नव्हते त्याच्या घराकडील काय समजले नव्हते. निदान आज तरी मला घ्यायला पप्पा येतील का अशी शंका त्याच्या मन पाकळ्या कुरडत होती. पप्पा घ्यायला आलेच नाही तर काय काय करायचं, कुठे जायचं, काही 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 कळत नव्हतं. त्याचं एक मन त्याला समजत होतं, पप्पा नक्की येतील, मी त्यांच्या एकुलता एक लाडका संतोष, मला घ्यायला यायला ते चुकणार नाहीत व खूप छान आहे ही गोष्ट मला आवडली. संतोषचे मन पाखरू हृदयाच्या घरट्यात कोंदडलं होतं. त्याचं हृदय म्हणजेच की त्याचे वडील त्याला, पप्पा त्याला घ्यायला येत नव्हते, तर त्याचं हृदय कोंदडलं होतं. आणि ते हृदय म्हणजे खूपच छान. त्याला वाटत जाय की कधी येतात, कधी येतात माझे पप्पा. पण तो खूप असा भीती वाटत जाय त्याला की माझे पप्पा एखाद्या वेळेस कुठं जातील, काय होतील. आणि ते संतोष हा एक छान छान मुलगा होता. धन्यवाद मित्रांनो.